आजच्या या आमदार आशुतोषदादा काळे यांच्या प्रचारार्थ जी कॉर्नर सभा आयोजित झालेली आहे, त्या सभेचे अध्यक्ष, त्या सभेच्या केंद्रबिंदू चैतालीताई काळे, उपस्थित व्यासपीठावरती सर्व मान्यवर आणि या ठिकाणी जमलेला महिला भगिनी, मित्र आणि ज्येष्ठ नागरिक, काही काल बऱ्यापैकी आपली चर्चा या राजकीय विषयावरती झाली. त्याचा धागा पुढे धरून तेच भाषण पुढे चालू करतो. निवडणूक ही विचारांच्या मुद्द्यावर झाली पाहिजे, निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावरती झाली पाहिजे, निवडणूक ही सुसंस्कृतपणाच्या आधारावरती झाली पाहिजे. परंतु आजची निवडणूक ही फक्त आणि फक्त आरोप, आरोप आणि आरोप याच विषयावरती होत आहे. कारण की आशुतोष दादांनी समोरच्या विरोधकांना कसलाही मुद्दा शिल्लक ठेवलेला नाही. इतकं विकास काम आशुतोष दादांच्या हातानं त्या तालुक्याचं झालेला. काही माझा एक प्रश्न तुम्हाला, एबी फॉर्म एबी फॉर्म आम्ही सगळे ऐकत असतो. नेमका एबी फॉर्मचा अर्थ काय असतो? तर सोपा अर्थ आमच्या सर्वसामान्यांना माहित आहे. एबी फॉर्म म्हणजे त्या पक्षाचा अधिकृत उमेदवार असा असतो. परंतु आमच्या सन्मान्य मित्रांनी जे विरोधक झालेले आहे त्यांनी एबी फॉर्मचा एक वेगळाच अर्थ मनात लावून घेतला. ए म्हणजे आशुतोष दादा काळे आणि बी म्हणजे त्यांच्यावरती बेछोट आरोप करत सुटायचं, असा त्यांनी या एबी फॉर्मचा अर्थ लावला. त्यामुळे ही निवडणूक आपल्याकडनं तरी विकासाच्या मुद्द्यावरती चालू आहे, परंतु समोरच्या उमेदवारांकडून फक्त आणि फक्त विरोध, विरोध, विरोध या मुद्द्यांवरती ते भाषण करतात. अरे तुमचा विरोध नेमका कशाला? दादांनी पाच नंबरचा तळ केलं, माय माऊलींचा मोठा प्रश्न पाण्याचा होता तो मिटला, म्हणून तुमचा पोट दुखतोय का? म्हणून तुमच्या त्या प्रश्नाला विरोध आहे का? दादांनी तालुक्यात रस्ते केले, शहरात रस्ते केले, लोकांचं दळणवळण सुखकर झालं, या गोष्टीला तुमचा विरोध आहे का? अगर अशा विकास कामाला तुमचा विरोध असेल, विकास करणाऱ्या माणसाला तुमचा विरोध असेल, तर तुमच्यासारखा उमेदवार आम्हाला नको आहे, आम्ही तुम्हाला मतं देणार नाही. हे स्पष्टपणे त्यांना तुमच्याकडे ज्यावेळेस मतं मागायला येतील त्यावेळेस तुम्ही सांगितलं पाहिजे.
शहरात अनेक कामं झाली, बाकीचे वक्ते त्या कामं संदर्भात बोलतील, हजारो कोटींचे कामं झाले त्या संदर्भातही बोलतील, पण आमचे विरोधक मित्र काय सांगतात, तीन हजार कोटीचं अधिक वजाबाकी बेरीज गुणाकार हे या मतदारांना समजून सांगण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला हे सगळे आकडेवारी ऐकण्यात अर्थ आहे का? तुम्हाला तुमचे प्रश्न सुटले पाहिजे, तुमचे जे काही दैनंदिन गरजा आहे, जी व्यक्ती तुमचे दैनंदिन गरजा भागवणार आहेत अशा माणसाच्या पाठीमागे तुम्हाला उभं राहायचं आहे. का नुसतं दादांनी जे कामं केले, इकडचा निधी इकडं कशाला धरला, तिकडचा निधी इकडं कशाला धरला, अरे आम्ही तुमचे वजाबाकी बेरीज गुणाकार ऐकायला बसलेलो नाही. ज्यावेळेस तुमच्याकडे येतील मतं मागायला त्यावेळेस त्यांना विचारा त्या मोनीराज मोहनीराज नगर भागासाठी तुमचं योगदान काय आहे. तुम्हाला आज उमेदवारी मिळाली म्हणून तुम्ही सगळे चौक चौक हिंडताय, प्रत्येक नागरिकाला भेटताय, पण इथून मागे ज्या ज्या वेळेस आसमानी संकट आली त्यावेळेस तुम्ही कुठं होता? ज्या ज्या वेळेस आपल्याला जे जे प्रश्न भेडसावत होते त्यावेळेस तुम्ही कुठं होता? त्यांना हा प्रश्न तुम्हाला विचारावा लागणार आहे. बेछूट आरोप करणं म्हणजे निवडणुकीचं साधन नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे. काल परवाचं काहीतरी मी त्यांची एक क्लिप ऐकली, महागाईवर आमचे मित्र भाष्य करत होते, महागाई वाढली, महागाई वाढली आणि म्हणून मला आमदार करून दे. ठीक आहे बाबा, ऐकलं तुझं, केला आमदार. तुम्ही आमदार झाल्यानंतर शेंगदाणे पन्नास रुपये किलो होणार आहेत का? तुम्हाला आमदार केल्यानंतर शेंगदाणा वीस रुपये किलो होणार आहे का? तुम्ही आमदार झाल्यानंतर साखर वीस रुपये किलो होणार आहे का? अरे मग तुम्हाला आमदार व्हायचं असेल तर हे गणित लोकांना सांगा, मी आमदार झाल्यानंतर महागाई कशी कमी करणार आहे ते सांगायचं नाही, फक्त आणि फक्त भूलतापा द्यायच्या. अशा पद्धतीने राजकारण होत नाही. राजकारण करायचं असेल तर आशुतोष दादा काळेंचा आदर्श घेतला पाहिजे. गोरगरिबांच्या प्रत्येक प्रश्नाची जाण असलेला माणूस म्हणजे आशुतोष दादा काळे. काळे कुटुंबियांनी प्रत्येक वेळेस प्रत्येक माणसाच्या सुखदुःखामध्ये सामील होण्याची भूमिका घेतली. ज्या ज्या वेळेस संकट असतात त्यावेळेस तुम्ही कुठं होता? आज निवडणुका आल्या म्हणून तुम्ही वेळाच्या बाहेर आलात, लोकांना मत मागताय, ही गोष्ट चालणार नाही. हे सुज्ञ नागरिक आहे, सुज्ञ नागरिकांनी त्यांना प्रश्न विचारा. बहुतेक तुमच्याकडे अजून आले का नाही? आलेच नाही. अरे कसे आमदार होणार? दादा प्रत्येक प्रसंगाला या वार्डामध्ये आले, प्रत्येक गोष्टीला या भागामध्ये आले, काही प्रत्येक गोष्टीला या ठिकाणी येत असतात.
जास्त वक्ते भरपूर आहे, जास्त बोलणार नाही, तुम्हाला बोर करणार नाही, त्यांच्यासारखी माझी सवय नाही. फक्त माणसाची काय किंमत असते, माणूस कसा ओळखायचा, ह्या दोन गोष्टी बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभा होतो. बोलणारे पोपटपंछी वेगळे, काम करणे दाखवणारे माणसं वेगळे, ते या व्यासपीठावरती बसलेले आहेत. काम करणाऱ्या माणसाच्या पाठीशी उभं राहायचं का फक्त माईक हातात आला आणि पोपट सारखं मिठू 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 बोलणाऱ्यांच्या पाठीशी उभं राहायचं, हे समजून घेण्याची वेळ तुमच्यावर आलेली आहे. आपल्या भागाचा सर्वांगीण विकास हवा असेल तर आपल्याला आशुतोष दादांशिवाय दुसरा पर्याय नाही, हे या व्यासपीठावर ठामपणे सांगतो. येऊन जाऊ पाच नंबर तळ्याचा विषय काय झाला का, असं झालं तसं झालं. अरे पाच नंबर तळ्याचा जो विषय चालू होता, ज्यावेळेस आंदोलन चालू होतं, एक प्रसंग असा आला की आता ते काम पुढे होणार आहे की नाही, त्यावेळेस या नवरा बायकोच्या डोळ्यामध्ये त्या व्यासपीठावर आलेलं पाणी टाकणारे आम्ही कार्यकर्ते आहोत आणि त्याच पाण्याचं रूपांतर आज पाच नंबर तळ्याच्या माध्यमातून झालेला आहे. तुम्ही त्या बसलेल्यांना हलक्यात घेऊ नका. तुमचा आरोप ऐकून घेतोय, तुमचं सहन करतोय, याचा अर्थ आम्ही मेलेल्या आईचं दूध पिलेलो नाही. प्रत्येक व्यक्तीला आई ही वाघिणीसारखी असतात, आम्ही सुद्धा वाघिणीचं दूध पिलेलो आहोत. फक्त काही आशुतोष दादांच्या मान मर्यादा, त्यांचे संस्कार, त्यांनी दिलेली शिकवणीमुळे आम्ही शांत आहोत. उगाच काही दमबाजी करू नका. तुमच्या दमबाजीला भीक घालणार इथं कोणी शिल्लक नाही. जसा प्रश्न येईल तसं तुम्हाला उत्तर मिळेल, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि वीस तारखेच्या या निवडणुकीला आमदार दादा काळे यांच्या घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून दादांना या भागातलं सगळ्यात जास्त मताधिक्य द्यायची जबाबदारी मायमाऊलीनं तुमची आहे, कारण की तुम्ही त्यांच्या लाडक्या बहीण आहात आणि लाडक्या बहिणीच्या लाडक्या भावाची ही निवडणूक आहे, हे डोळ्यासमोर ठेवा आणि दादांना प्रचंड मताने विजयी करा. मी माझं भाषण एवढं बोलून संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.